एक महत्त्वाची बातमी, संजय राऊत उबाठा फडातला नाचा, कधी शरद पवारांच्या ढोलकीवर नाचतो, कधी राहुल गांधींच्या सरकशीत अंगविक्षेप करतो. केशव उपाध्ये यांनी संजय राऊतांवर ट्वीटमधून ही जहरी टीका केलेली आहे. काय म्हणाले केशव उपाध्ये, पाहूयात. केशव उपाध्येंची ही जहरी टीका आहे. Devendra Fadnavis आंबद्दल संजय राऊत नेहमी अपशब्द वापरतात. संजय राऊत म्हणजे उबाठा फडातला नाचा आहे. तो कधी शरद पवारांच्या ढोलकीवर नाचतो तर कधी राहुल गांधींच्या सरकशीत अंगविक्षेप करतो. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातला नटरंगमधला गुणा नंतर मावशी झाला, कसा आणि कधी ते मावशीलाच माहिती. केशव उपाध्येंची राऊतांवर ही जहरी टीका.